चालू कर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यापासून आठ ते दहा किलोमीटर अंतर असलेलं एक गाव म्हणजे कुर्ला. ह्या कुर्ला या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि कुर्ला गावामध्ये आपल्याला बोरवेलचं पॉईंट शोधायचं आहे. जवळपास चार ते पाच एकर जमीन आहे आणि ह्या चार ते पाच एकर जमिनीमध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट काही वेळामध्ये शोधायचा आहे. तर शोधण्यासाठी यूज करायचं आहे कॉपर रॉड, नारळ, German technology machine, G R, P Q W T, एक तीन ते चार मेथडनं बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पाणी पाहायला सुरुवात करू. आता कुठल्या भागात बोरवेल पॉईंट निघते काही पता नाही, काही वेळामध्ये आपल्याला इथं कळून जाईल.
सेकंद.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये एकच काम करायचं आहे, शंभरच्या मध्ये एक झरा तुटला पाहिजे. सत्तरला तुटन, ऐंशीला तुटन, शंभरला, सव्वाशेला, शंभरच्या आसपास एखादा तुटलाच पाहिजे, पाणी वर दिसलंच पाहिजे शंभरच्या आसपास. त्याच्यानंतर अडीचशे,
हां,
शंभरच्या आसपास आणि अडीचशे आणि चाळीस पन्नास फुटाला नॉर्मल.
अडीच नाही का?
आता आता सुरुवातीला चाळीस पन्नास फुटाला नॉर्मल, शंभरच्या आसपास एक लाईन आणि अडीचशेच्या आसपास एक लाईन अटॅक.
आता आता आला. हां, हो हो नॉर्मल. हां, गेलो सर अडीचशे पत्तर
नाही नाही खोल जाणार आहे, पण दोन लाईन आहेत, दोन लाईन चांगले आहेत.
असं आहे का?
तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर आपल्याला ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे, बरोबर ह्या ठिकाणी.
तर ह्या ठिकाणची खोली, ह्या ठिकाणचे टप्पे, ह्या ठिकाणच्या लेअर जवळपास चाळीस पंचेचाळीस फुटाला नॉर्मल, नव्वद फुटाला एक लेअर, अडीचशे फुटाला साडेतीनशे पावणे चारशे. एखाद्या वेळेस खाली जाण्याची पण गरज पडली तर जाऊ शकतात, काही अडचण नाही. पण दोन लाईनची क्रॉसिंग चांगली आहे, जेणेकरून इथं कमीत कमी दीड इंच लक लागली तर दोन दोन अडीच इंचापर्यंत पाणी लागू शकतं आहे. पण पाणी दोन ते तीन लाईनमध्ये चांगलं पाणी निघण्याचा फुल सोर्स आहे ह्या जागेवर. लागलीच एक दोन दिवसात किंवा एक दोन तासात रिझल्ट येईल, आपण शेअर करू.
हा पडेल पाणी. हा.
ऑफिसचे बघितलंय का? हा, पाच हजार रुपये. किती गेले? हा, पाच हजार.